वेतन, सातवा वेतन, हम सब एक, हम सब सातवा वेतन, सातवा वेतन, सातवा वेतन, वेतन, सातवा वेतन, सातवा वेतन, सातवा वेतन, सातवा वेतन. आणि लातूर महानगरपालिकाचे सर्व कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी आणि मयत कर्मचाऱ्याच्या सातव्या वेतनाची जी थकीत रक्कम आहे, एक एक सोळापासून जी थकीत रक्कम आहे ती रक्कम आ- गेल्या नऊ वर्षापासून मिळालेली नसली नाही. त्या बाबतीत आम्ही सर्वांनी यापूर्वी अनेक वेळा महापालिका आयुक्त साहेबांना भेटी घेतल्या आणि त्यांना निवेदनं देऊन विनंती केलेली आहे, पण अद्यापर्यंत कर्मचाऱ्याचा विचार झाला नाही. ही कुठंतरी आम्हाला एक कर्मचाऱ्यावर अन्याय होत आहे असं दिसून येतो सर. आणि दुसरी गोष्ट, आज आम्ही पायरी आंदोलने लावून आमचे विनंती करून की त्यांना सातवा वेतन द्या अशी आमची मागणी त्यांच्याकडे आहे, पण अद्यापर्यंत त्यांचं काही आमच्या बाबतीत, कर्मचाऱ्याबाबतीत, सेवानिवृत्त कर्मचाऱ्याबाबतीत आज त्यांनी काही विचार केला नाही. सध्याला जी कर्मचारी सेवानिवृत्त कर्मचारी आहेत, मागणी सातवा वेतनाची जी थकीत रक्कम आहे एक एक सोळापासून ती रक्कम द्यायला पाहिजे ही आमची अशी त्यांना विनंती आहे आणि ती विनंती त्यांनी मान ठेवून देण्यात यावे अशा आयुक्त साहेबांना आणि प्रशासनाला आमच्याकडून विनंती करत आहोत.